श्री स्वामी समर्थांचे विचार. श्री स्वामी समर्थ सांगतात, समाधानी राहा, सुखी व्हाल, भक्ती करा, मुक्ती मिळेल, ध्यान करा, ज्ञान मिळेल, प्रार्थना करा, प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. आता आपण याचे सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. समाधानी राहा, सुखी व्हाल. समाधान म्हणजे जे आहे त्यात आनंद मानणे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सतत अधिक हवे, आणखी चांगलं हवं असं विचार करत राहतो. स्वामी सांगतात, ज्याच्याकडे समाधान आहे त्याच्याकडे खरा आनंद आहे, कारण खरे सुख बाहेर नाही, ते आपल्या मनातच आहे. भक्ती करा, मुक्ती मिळेल. भक्ती म्हणजे केवळ मंत्रजप किंवा देवपूजा नाही. भक्ती म्हणजे श्रद्धा, प्रेम आणि परमेश्वरावरील विश्वास. जेव्हा आपण मनापासून भक्ती करतो तेव्हा आपण आपले अहंकार, लोभ आणि राग विसरतो. हीच खरी मुक्ती आहे. ध्यान करा, ज्ञान मिळेल. ध्यान म्हणजे स्वतःला आणि आपल्या विचारांना जाणून घेण्याची प्रक्रिया. ध्यान केल्याने मन शांत होते, विचार स्वच्छ होतात आणि योग्य निर्णय घेण्याची ताकद मिळते. स्वामी सांगतात, जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा खरी शहाणपणाची दारं उघडतात. प्रार्थना करा, प्रगती होईल. प्रार्थना म्हणजे फक्त काही मागणं नाही, ती म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं आणि आपल्या कृतींना योग्य दिशा देणं. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपल्यात सकारात्मकता वाढते आणि प्रयत्नांना योग्य फळ मिळतं. स्वामी सांगतात, प्रार्थना म्हणजे अंतःकरणातून उगवलेला शुद्ध भाव जो प्रगतीकडे घेऊन जातो. शेवटी स्वामी समर्थ यांचा संदेश, मन शुद्ध ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा, जीवनात समाधान ठेवा, सुख, ज्ञान आणि प्रगती आपोआप तुमच्याकडे येईल. धन्यवाद.